पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एन I T I आयोग आणि देशातील दिग्गज अर्थतज्ज्ञांची बोलावली बैठक. येत्या तेवीस जुलै रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून संसदेत मोदी सरकारचा तीन पॉईंट शून्यचा पहिला अर्थसंकल्प होणार सादर. विशाळगडावरील अतिक्रमणावरून शिवभक्त आक्रमक झाल्याने त्यांचा हा आक्रोश पाहून प्रशासनाकडून समझोता करण्यासाठी गुरुवार अकरा जुलै रोजी बैठकीचे आयोजन. तर या बैठकीवर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी बहिष्कार टाकल्याचे पत्र जाहीर केल्याची माहिती. कोल्हापूर जिल्ह्याची जीवनवाहिनी असणाऱ्या पंचगंगा प्रदूषण मुक्तीबाबत कोल्हापूर शहर व जिल्हा नागरिक कृती समितीकडून पुणे विभागीय आयुक्तांना पत्र. कोल्हापुरात सांडपाणी प्रक्रिया उपकेंद्र तातडीने उभा करून पंचगंगा नदी प्रदूषण मुक्तीला हातभार लावण्याची मागणी. विधानसभेच्या तोंडावर भाजपला एक मोठा धक्का देणारी घटना घडली आहे. भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाने दूध संस्थाचे बळकटीकरण करण्यासाठी मोठा निर्णय घेतल्याची माहिती. दूध संस्था इमारत बांधकाम अनुदान योजनेत पंधरा हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिली. कोल्हापूरच्या प्रवेशद्वारावर शिवाजी पुलावर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्याची मागणी ठाकरे गटाचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांच्याकडून खासदार शाहू महाराज छत्रपती यांना निवेदन देण्यात आलंय. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला पुढील वीस वर्ष खड्डे पडणार नाहीत असा M A S R D सीने केलेला दावा खोटा ठरलाय. समृद्धी महामार्गाला नुकतंच वर्षपूर्ती झाली असताना रस्त्यांना मोठ्या भेगा पडल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात तीन पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी पाणीसाठा. राधानगरी धरणातून तेराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू, तर जिल्ह्यातील अठरा बंधारे पाण्याखाली असल्याची माहिती. सोने चांदीच्या घसरणीला ब्रेक लावून गुरुवारी सोने चांदीच्या दरात वाढ झाली आहे. चोवीस कॅरेट सोन्यासाठी त्र्याहत्तर हजार दोनशे रुपयांवरून त्र्याहत्तर हजार चारशे वीस रुपये प्रति दहा ग्रॅम इतका, तर चांदी चौऱ्याण्णव हजार पाचशेवरून पंच्याण्णव हजार पाचशे रुपये प्रति किलोवर पोहोचली आहे.
राज्यात बारा जुलै रोजी विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी मतदान होणार असून एकूण बारा उमेदवार मैदानात. तर मते फुटू नयेत, आमदार कुठल्याही आमिषाला भुलू नये म्हणून राज्यात हॉटेल पॉलिटिक्स सुरू झाल्याची माहिती. इतिहासाचा अभ्यास नसलेला सांस्कृतिक मंत्री महाराष्ट्राला मिळाला असा हल्लाबोल इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी केलाय. तर वाघनख्यांबाबतीत सभागृहाच्या पटलावर धडधडीत खोटं बोलले असून त्यांनी इतिहासाचा अभ्यास करावा असा टोलाही लगावला. जनसुराज्य मोहिमेचे संस्थापक, निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर पक्ष स्थापन करणार आहेत. प्रशांत किशोर हे दोन ऑक्टोबर रोजी म्हणजेच महात्मा गांधी जयंती दिनी अधिकृतपणे एक नवीन पक्षाची घोषणा करणार असल्याची माहिती. केंद्र सरकारकडून लागू करण्यात आलेल्या विलंब शुल्क विरोधात सांगलीत रिक्षा, टॅक्सी आणि व्हॅन चालक मालक संघटनेकडून बेमुदत संप करण्यात आलाय. मध्यरात्रीपासून सांगली शहरासह जिल्ह्यातील रिक्षा चालकांनी रिक्षा व्यवसाय बंद ठेवत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू केले. भ्रष्टाचारामुळे वर्षभरातच समृद्धी महामार्गाला भेगा, महामार्गातून फक्त सत्ताधाऱ्यांचीच समृद्धी झाली, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा घणाघात.